फडणवीसांच्या दौऱ्यात प्रशांत परिचारक उपस्थित राहणार का? पंढरपूर, मंगळवेढा आणि अक्कलकोट हे दोन्ही मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात विद्यमान आमदार समाधान अवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यात उमेदवारीसाठी जोरदार स्पर्धा असून परिचारक यावेळेला बंडखोरी करून तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे फडणवीसांच्या दौऱ्यात परिचारक उपस्थित राहणार का? त्यांचे समाधान देवेंद्र फडणवीस करणार का? अशा अनेक गोष्टी सोमवारी पाहायला मिळणार आहेत. त्या तुलनेनं अक्कलकोट येथील आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची परिस्थिती चांगली आहे. सोलापूर जिल्हा हा भाजपचा गड बनला होता. सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, जिल्ह्यातील दोन्ही खासदार हे भाजपचे होते. मात्र अलीकडच्या काळात लोकसभा निवडणुकीपासून मोहिते पाटील यांनी साथ सोडल्यानंतर हा गड ढासळू लागलाय. यातच मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि भाजपला लक्ष्य बनवल्यानंतर माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभेच्या जागा भाजपला गमवाव्या लागल्या होत्या.